नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहत आहात Linelight Creative Studio. धर्म आणि जात या निकषाच्या आधारावर जिथे निवडणूक प्रक्रिया पार पडते तो मतदारसंघ म्हणजे छत्रपती संभाजीनगर मतदारसंघ. खरं तर 90च्या दशकानंतरचा एकूण राजकारणाचा आढावा घेतला तर जाती धर्माच्या नावाखाली राजकारण करून सत्ता मिळवणं हे एक समीकरणच झालेलं आपल्याला बघायला मिळतं. अगदी योग्यतेपेक्षा तिथल्या जातीनिहाय निकषावरती कोण पात्र ठरेल त्यानुसारच आज घडीला सर्वच पक्षांकडून उमेदवार दिला जातो. छत्रपती संभाजीनगरमध्ये मात्र पूर्वीपासून जाती धर्माच्या नावावरच राजकारण होत आलेलं आहे. प्रत्येक लोकसभेला छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात वेगळी लढत होत असते, जी अगदी सगळ्यांचेच लक्ष वेधून घेते. स्वातंत्र्यानंतरच्या काळात जेव्हा पहिल्यांदा सार्वत्रिक निवडणूक पार पडली तेव्हा या मतदारसंघात काँग्रेसचा खासदार निवडून आला. मात्र 1985 नंतर काँग्रेसचा वचक असणारा हा मतदारसंघ शिवसेनेच्या ताब्यात गेला. भाजप शिवसेनेच्या युतीनंतर काँग्रेसला हा मतदारसंघ परत कधीच मिळवता आला नाही. सध्या जरी हा मतदारसंघ MIMच्या ताब्यात असला तरी 2024 मध्ये त्यांना आपला गड राखता येईल की नाही यात शंका आहे. या शंकेचं कारण आहे जागा वाटपावरून छत्रपती संभाजीनगरमध्ये सुरू असणारी रस्सीखेच. त्यात खासदार imtiyaz jaleel यांनी त्यांच्या पक्षाकडे मला मुंबईतून उमेदवारी द्या अशी मागणी केली आहे. त्यामुळे त्यांनी जर लोकसभा मुंबईतून लढवली तर नक्कीच इथली लढत एका वेगळ्या वळणावर जाईल. आता imtiyaz jaleel यांना इथून निवडणूक लढवायची नाही, यामागे एक वेगळं राजकारण आहे. परंतु तिकडे न जाता या मतदारसंघाचा विचार केला तर पूर्वी कसं छत्रपती संभाजीनगर लोकसभेच्या उमेदवारांची निवडक नावं ठरलेली असायची, पण 2019 नंतर महाराष्ट्राच्या राजकारणात जी काही उलथापालथ झाली त्याचा परिणाम छत्रपती संभाजीनगरच्या स्थानिक राजकारणावरही झाला. कारण काय, तर शिवसेना फुटल्यानंतर शिंदेसोबत असणारे सर्वाधिक 5 आमदार हे याच जिल्ह्यातील होते. पक्ष विभागले, गट विभागले, त्यामुळे आता कोणाला उमेदवारी हा प्रश्न निर्माण झाला आहे. युतीच्या काळात हा मतदारसंघ नेहमी शिवसेनेकडे राहिला. इच्छा असून देखील कधीच भाजपने यावर आपला दावा केला नाही. मात्र मागच्या काही वर्षांपासून हालचाली बघता आणि बदललेली समीकरणं बघता आता महायुती सरकारकडून भाजप या जागेवर दावा करण्याच्या तयारीत आहे. सध्या देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावाची लाट आहे, त्यामुळे ही जागा कमळावर लढवून आमचा उमेदवार निवडून आणू, आमची त्या पद्धतीची संपूर्ण तयारी झालेली आहे. ही जागा आम्हालाच राहील आणि जिंकू देखील, असा विश्वास येथील स्थानिक भाजप पदाधिकाऱ्यांचा वाटतोय. भाजप छत्रपती संभाजीनगरमध्ये आपलं नशीब आजमावणार आहे याच्या चर्चा आधीपासूनच सुरू होत्या. आता भाजपकडून atulsave आणि शिंदे गटाकडून संदीपान भूमरे यांच्या नावाच्या चर्चा जोर धरू लागल्या आहेत. भाजपचा उमेदवार इथल्या मैदानात येऊ शकतो याची चार कारणं जर बघितली तर इथे जोरात सुरू असणारी भाजपची संघटना बांधणी, दुसरं म्हणजे मतदारसंघामध्ये बायोमेट्रिक नोंदणी करून भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाबाहेर मोठ्या संख्येने सुरू असलेले भांडे वाटप, आणि तिसरं कारण म्हणजे अमित शहा यांची आयोजित केलेली सभा.
जी काही कारणास्तव रद्द झाली असली तरी त्या सभेच्या छोट्या मोठ्या चर्चा रंगल्या होत्या. मात्र आता येत्या 5 मार्चला त्यांची सभा इथं पुन्हा ठेवण्यात आलेली आहे. तसेच चौथे आणि महत्त्वाचे कारण म्हणजे बूथ कमिटी बैठक यासारख्या विविध गोष्टींसाठी भाजप कामाला लागलेले आहे. परंतु या चर्चावरून एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे भाजपकडून विद्यमान आमदार अतुल सावे यांचं नाव चर्चेत असताना केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांना कुठेतरी डावललं जात आहे की काय असं चित्र सध्या तरी दिसतंय. या दोघांनीही मागील काळात धार्मिक कार्यक्रम, विकास कामांचं उद्घाटन असे अनेक प्रयत्न जनतेचा विश्वास संपादन करण्यासाठी केले आहेत. केंद्रामध्ये अर्थराज्यमंत्री हे पद भूषवणाऱ्या भागवत कराडांनाच बीजेपीकडून संधी मिळाली तर रिंगणात उतरवलं जाईल असं साधारण सर्वांनाच वाटत होतं. पण सध्या त्यांचं नाव कुठे दिसत नसून त्याऐवजी अतुल सावेंना इथून संधी मिळणार असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. लोकसभेसाठी कराडांना बाजूला करून भाजप अतुल सावेंना का बरं प्राधान्य देऊ शकतात, तर यामागे येते ती अतुल सावे यांची सिनियरिटी. तसं बघायला गेलं तर या लोकसभा मतदारसंघातून भाजप पहिल्यांदाच निवडणूक लढवणार म्हटल्यावर अगदी सावध पद्धतीने रणनीती आखणार हे मात्र निश्चित. अतुल सावे हे छत्रपती संभाजीनगरचे जुने राजकारणी आहेत. त्यांच्या घराला पूर्वीपासूनच राजकारणाची पार्श्वभूमी आहे. अतुल सावेंचे वडील मोरेश्वर सावे हे भाजपचे खासदार होते. त्यांच्याकडूनच राजकारण आणि समाजकारणाचा वसा त्यांनी घेतला आहे. त्यांनी संभाजीनगरमध्ये त्यांच्या कामातून समर्थकांची चांगली फळी निर्माण केली आहे. शिवाय सलग 3 वेळा आमदार झाल्याने ते लोकसभेसाठी सक्षम मानले जात आहेत. या उलट भागवत कराडांची राजकीय कारकीर्द बघितली तर नक्की अनुभव त्यांच्याकडे जरा कमी आहे. भागवत कराड 2 वेळेस छत्रपती संभाजीनगरचे महापौर राहिले आहेत. त्यानंतर तब्बल 11 वर्षांनी म्हणजे एप्रिल 2020 मध्ये त्यांची थेट राज्यसभेवर निवड झाली आणि कराड प्रकाश झोतात आले. त्यांची राज्यसभेवर निवड होणं हे देखील एक समीकरण होतं, कारण निवडणुकांच्या दृष्टिकोनातून राज्यसभेवर एक वंजारी समाजाचे प्रतिनिधित्व करणारा चेहरा त्यावेळेस भाजपला हवा होता. त्यामुळे कराडांना संधी मिळाली. पण आता लोकसभेचा विषय असल्यास नक्कीच सावे यांची प्रतिमा ही कराड यांच्यापेक्षा दांडगी आहे. शिवाय संधी मिळाली तर भाजप पहिल्यांदा अनुभवी आणि जो 100% निवडून येईल त्यालाच प्राधान्य देणार एवढं मात्र नक्की. म्हणूनच समजा शिंदे गटाने छत्रपती संभाजीनगरची जागा भाजपला सोडली तर नक्कीच अतुल सावे हे इथले महायुतीचे उमेदवार असू शकतात. मुख्य कारण म्हणजे भाजपच्या अंतर्गत सर्वेमध्ये सावे सर्वात प्रबळ दावेदार म्हणून पुढे आले आहेत. त्यामुळे त्यांनी लोकसभेची तयारी करावी असं पक्षाला वाटते. मात्र सावे लोकसभेवर जाण्यास इच्छुक नाहीत. त्यांनी डॉक्टर कराड यांचेच नाव पुढे केल्याचे समजते. सावेंच्या या नकाराने भाजप काहीसा अडचणीत आल्याची चर्चा आहे. ठाकरे गटामध्ये दानवेंनी दावेदारी दाखल केल्याने खैरे अडचणीत आले. मात्र मातोश्रीने खैरेंच्या पारड्यात मत टाकल्याची चर्चा आहे. तरीही दानवे समर्थकांनी माघार घेतलेली नाही. दानवेंनी जालन्यातून लढावे असा एक मतप्रवाह ठाकरे गटात आहे. मात्र जालन्यातून लढण्यास दानवे तयार नसल्याने पक्षाची गोची झालेली आहे. आता शेवटी येणारा काळ या गोष्टी सांगेलच, कारण छत्रपती संभाजीनगर शहराची जागा ही पारंपरिक शिवसेनेकडे होती आणि ती आम्ही लढू. अजूनपर्यंत कोणी कितीही दावे करत असले तरी ती जागा वाटपाबद्दल चर्चा झालेली नाही. जेव्हा चर्चा होईल तेव्हा ही जागा आमच्याकडे येईल असा विश्वास शिवसेना शिंदे गटाचे स्थानिक पदाधिकारी व्यक्त करत आहेत.
मराठा आंदोलनामुळे अनेक राजकीय गणितं बदलली जाण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात मराठा आरक्षणाचा लढा तीव्र आहे. मागील काही वर्षांमध्ये इतर समाजाच्या नेत्यांना होणारा विरोध आणि प्रत्येक विधानसभा मतदारसंघात असणारे जातीय समीकरण पाहता प्रत्येक पक्ष आता मराठा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याच्या तयारीत आहे. काही पक्षांकडे मराठा चेहरा नाही तर इतर पक्षातून किंवा सामाजिक क्षेत्रातून ओळखीच्या चेहऱ्यांना संधी देण्याबाबत चाचपणी सुरू होत असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आता छत्रपती संभाजीनगरच्या राजकीय आखाड्यात कोणाला उमेदवारी मिळणार आणि कोण कोण बाजी मारणार हे लक्ष वेधून घेणार आहे. पण तुम्ही सांगा, संभाजीनगरचे मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं? भाजपकडून कोण असावं, atulsave की भागवत कराड? आम्हाला कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत तुम्ही पाहत राहा Linelight Creative Studio.